thackeray ब्रँडची ताकद महाराष्ट्रामध्ये आज आहे, काल बी होती आणि उद्या सुद्धा राहणार आहे.
ठाकरेंचा वारसा जो प्रबोधनकार thackeray आहेत त्यांचा वारसा चालवण्याची हिंमत या दोन्ही लेकरांमध्ये आहे.
मराठी माणूस एकत्र आलाय म्हणून खूप आनंद होतोय आणि दोन भाऊ एकत्र आले म्हणून जास्त आनंद होतोय.
thackeray ब्रँड हा thackeray ब्रँडच कायमस्वरूपी राहणार. मुंबई महाराष्ट्रामध्ये तो कधीही ढासळला जाणार नाही.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राज thackeray आणि उद्धव thackeray हे दोन्ही बंधू एकत्र आलेले होते आणि त्यांनी एकत्र येत हा लढा दिलेला होता आणि त्यानंतर सरकारने मात्र हा GR रद्द केलेला होता. आणि आता याच GR रद्द झाल्यानंतर वरळीमध्ये यांचा एक विजयी मेळावा सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. पण याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मराठी माणसाला मुंबईतल्या नेमकं काय वाटतंय तेच जाणून घेऊया.
ठाकरेंचा वारसा जो प्रबोधनकार thackeray आहेत त्यांचा वारसा चालवण्याची हिंमत या दोन्ही लेकरांमध्ये आहे आणि खरोखर जर ती लेकरं एकत्र आली तर नक्कीच यामध्ये मराठी माणसांमध्ये पण एक एनर्जी जी आहे ना ती एनर्जी मिळेल आणि मराठी मनुष्य या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी टिकून राहील.
मराठी माणूस एकत्र आलाय म्हणून खूप आनंद होतोय आणि दोन भाऊ एकत्र आले म्हणून जास्त आनंद होतोय. आणि खरंच मराठी विषय हा खूप महत्त्वाचा आहे. आपली मराठी भाषा खूप महत्त्वाची आहे, ती प्रत्येकाला आलीच पाहिजे आणि प्रत्येकाने ती बोलली पाहिजे. 5 जुलैला जो हा कार्यक्रम होणार आहे तो खूप सुंदर आहे आणि तो व्हायलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. जर दोघांनी पण एकत्र आले आणि तसं झालं तर फडकू शकतो <laughs> असं वाटतंय मला. आणि फडकला तर काय मराठी माणसाचा विजय असेल.
माझी अशी इच्छा आहे की ते एकत्र यावे. मराठी आपल्या सगळ्यासाठी जरुरीचे आहेच, कारण कसं आहे, बाहेरून लोक येतात, ती त्यांची भाषा बोलतात, पण आपली मराठी लोक आपली मराठी बोलायला मागत नाही. शक्यतो ते कसे त्यांची भाषा बोल शिकवतात, म्हणजे इंग्लिशमध्ये बोललं पाहिजे. मध्ये काय बोललं की इंग्लिश कंपल्सरी करा, पण मराठी माणसाला मराठी आलीच पाहिजे ना. आणि ते दोघं एकत्र येतात, ती गोष्ट खूपच चांगली आहे आणि आम्हाला पण आनंद आहे की ते दोघं एकत्र येतात. कधीपासून ते एकत्र आले पाहिजे होते, ते खूप लेट झालं आता, असं माझं म्हणणं आहे.
thackeray ब्रँडची ताकद महाराष्ट्रामध्ये आज आहे, काल बी होती आणि उद्या सुद्धा राहणार आहे. सुवर्ण क्षण म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासासाठी हा सुवर्ण क्षण म्हणून आम्ही समजू, कारण ही जे एकत्र येणार आहेत ही गोष्ट महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या उद्धारासाठी ही गोष्ट खूप महत्वाची आहे.
नगरपालिकेचं तर नक्कीच सीट ते लोक म्हणजे येऊ शकतात. हे जर दोन्ही एकत्र आले राजकारणामध्ये खूप बदल होईल, एवढी 100% गॅरंटी. thackeray ब्रँड हा thackeray ब्रँडच कायमस्वरूपी राहणार. मुंबई महाराष्ट्रामध्ये तो कधीही ढासळला जाणार नाही.
ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त एवढंच आहे की समज गैरसमज आणि घराघरामध्ये वाद हे असतातच ना, त्याच्यामुळे असं म्हणतात ना की thackeray घराण्याचं हे होईल, असं काही कधीच होणार नाही.
मला तर आनंदच होईल की दोन्ही भाव एकाच विषयावर, मराठी ह्या ह्याच्यावर ते बोलतायत आणि त्याच्यासाठी ते एकत्र येतात. त्याच्यामुळे मलाही आनंद वाटेल आणि प्रत्येकाला मराठी माणसाला आनंद वाटेल असं मला वाटतं. त्यामुळे हे आहे ते खूप छान आहे.
जर शिवसेना आली तर खूप आनंद होईल, कारण कसं आहे, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची आहे अगोदरपासून, तर आम्हाला शिवसेनाच पाहिजे शक्यतो.
पण thackeray ब्रँड हा कायमस्वरूपी मुंबई महाराष्ट्रामध्ये टिकून राहील याची गॅरंटी मी देतो स्वतः पाहिजे. आधी आले असते तर खरोखर वेल अँड गुड, चांगलं होतं. पण ते आता म्हणतात ना, काहीतरी एखादी घटना घडायची असते. आता हे याच्यामध्ये फुटीरतावाद हे अनेक प्रश्न आहेत, त्याच्यामुळे इकडे तिकडे होऊ शकतं, असं काही नाही. सोन्याहून पिवळं झालं असतं, सोन्याहून पिवळं महाराष्ट्राचं चित्र हे 100%.
हिंदी सक्ती जे कायदा नवीन आणलेला होता, हे दोन्ही बंधू एकत्र आल्याच्या नंतर हिंदी सक्ती हे कायदा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ ते कायदा रद्द केला व त्यांना कळून चुकलं की हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याच्या नंतर महाराष्ट्रात काय परिवर्तन होईल काय नाही यांची जाणीव त्यांना कळून गेलेली आहे.
राज thackeray उद्धव ठाकरेंना मिळाले म्हणून त्यांच्या सीट जास्त येतील असं काही नाही आहे. कारण सध्या मराठी जो काय त्या मराठीवर जी काय अतिशयोक्ती केली जाते, जी सक्ती केली जाते हिंदीची, ही फार चुकीची आहे. कारण मातृभाषेला प्रत्येक राज्यामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. तुम्ही कर्नाटकला जा किंवा कुठेही जा, मद्रासमध्ये जा, तिथे मातृभाषेला पहिलं प्राधान्य आहे. सेकंड भाषा तिथे इंग्रजी मानली जाते. मग आमच्या महाराष्ट्रात असं का? मराठीला आम्हाला प्राधान्य का नाही? मराठी भाषेला प्रथम प्राधान्य हे आमचं स्वतःचं. आणि त्याच्यामुळे काय लोकांमध्ये ती आता एक तीव्र भावना निर्माण झालेली आहे आणि नक्की ह्या टायमाला मतपरिवर्तन नक्कीच होईल, त्याबद्दल वाद नाही.
अतिशय छान वाटत आहे, अतिशय छान वाटत आहे. कारण महाराष्ट्र आणि thackeray बंधू हे वेगळे नाहीत, हे दोन्ही हे नाण्याचे दोन्ही बाजू आहेत. पण काही जे बुजगावणे होते की जे दोन्ही thackeray बंधूंना एकीने वेगळे ठेवत होते, पण नीतीला ते मान्य नाही. आणि आज ना उद्या हे घडणारच होतं, पण ते आमची ती इच्छा होती की हे लवकर घडायचं होतं, हे उशिरा घडलंय. आणि पण काही पण असो, जे घडलं ते चांगलं आहे, जे होणार ते चांगलंच होणार आहे.
ताकद त्यांची दोघांनी एकत्र आले तर एकत्र यायला हवं. दोन पक्ष झालं ना, शिंदे गट thackeray गट, त्यामुळं मग जरा थोडं यांची सत्ता कमी होणार ना झाली. असं नाही व्हायला पाहिजे होतं मराठी माणसांसाठी तरी शिवसेना हवीच.
त्यांचा मोर्चा होता, त्या मोर्चावरूनच ओळखून आलं की हे दोन्ही भाऊ एक जर झाले तर आपलं काही खरं नाही आहे. उत्सुकता एवढी लागली की दोन्ही भाऊ एका स्टेजवर आले म्हणजे आम्हाला जी आपली दिवाळी राहती ती 5 तारखेला नक्की दिवाळी दिसणार अजून पुन्हा एकदा.
फक्त BMC महानगरपालिका नाही, महाराष्ट्र राज्यातल्या जेवढ्या महानगरपालिका त्या सर्व महानगरपालिकावर शिवसेनेचा भगवा फडकेल आणि दोन्ही thackeray बंधूंचं राज्य पुन्हा येईल.
आणि अगोदरच एकत्र यायला हवं होतं, हा मुद्दा तर एक ठीकच आहे. आणि हिंदी म्हणाल तर तुम्ही पाचवीपासून तर माझ्या मते एक पाचवीपासून ठीक आहे आणि एक आपलं मराठी भाषा आहे ती ही पहिलीपासून तर हवीच. जे मराठी माणसांसाठी तर हे तर योग्य आहे बाबा, दोघे एकत्र आली तर आमच्यासाठी तर आनंदाचा क्षण असेल. दोघं भाऊ हो की नाही, मग काय दोघे ते यायलाच पाहिजे एकत्र, भाऊ भाऊ आहे शेवटी.
महाराष्ट्रात thackeray ब्रँड हा कालही होता, आजही आहे आणि भविष्यातही राहील, अशा प्रतिक्रिया मुंबईतल्या मराठी माणसाने दिल्या. त्यामुळे आता भविष्यात दोन thackeray बंधू हे त्यामुळेच आता या हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेले दोन thackeray बंधू भविष्यात देखील एकत्र येतील का? आणि राजकीय जडणघडणीत म्हणायचं झालं तर आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत किंवा मुंबई महानगरपालिकेच्या महत्वाच्या मानल्या जाणाऱ्या निवडणुका आहेत, यामध्ये हे दोन thackeray बंधू एकत्रित येतात का, हेच पाहणं आता महत्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.